जय शिवराय मित्रांनो. देशभरातील शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्वाची अशी योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थात pmkisan. आणि याच योजनेच्या संदर्भातील काही महत्वाचे असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक योजनेला बोगस लाभार्थ्याचं ग्रहण लागतं, असंच काहीसं ग्रहण या pmkisan योजनेला देखील लागलेलं होतं. याच्या अंतर्गत बरेच सारे लाभार्थी हे इन्कम टॅक्स पे किंवा याच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्रतेच्या अटी शर्ती निकषाचं पूर्तता न करणारे होते. अशा लाभार्थ्यांना याच्यामधून अपात्र करण्यात आलं किंवा याच्यामधील काही लाभार्थ्यांच्या माध्यमातून व्हॉलेंटरी सरेंडर सुद्धा करण्यात आलं. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे जे काही अपात्र लाभार्थी होते अशा अपात्र लाभार्थ्याकडून वसुलीची मोहीम ही केंद्र शासनाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेली होती. राज्य शासनाला देखील याच्या संदर्भातील स्पष्ट असे निर्देश देण्यात आलेले होते, परंतु याच्या संदर्भातील अधिकृत असं काही एक कायदा किंवा नियम नसल्यामुळे लाभार्थ्यांच्या माध्यमातून याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रिफंड सुद्धा केला जात नव्हता. मित्रांनो, अशा लाभार्थ्याकडून वसुलीची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ आतापर्यंत देशभरातील जे काही याच्या अंतर्गत बोगस लाभार्थी होते किंवा जे लाभार्थी याच्यामध्ये अपात्र होते अशा लाभार्थ्याकडून 400 कोटी रुपयाच्या आसपासची रक्कम ही शासनाकडे जमा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण जर पाहिलं तर ही रक्कम परत करण्यासाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून नोटिसा पाठवल्या जात होत्या आणि तहसील कार्यालयामध्ये ही रक्कम जमा करण्यासाठी सांगितलं जात होतं. परंतु आता जे लाभार्थी याच्या अंतर्गत अपात्र आहेत किंवा ज्यांनी व्हॉलेंटरी सरेंडर घेऊन आपली अपात्रता त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे, अशा लाभार्थ्यांना आपला रिफंड देण्यासाठी ऑनलाईन तरतूद करण्यात आलेली आहे. अर्थात आता PM किसानच्या पोर्टलवरून जे लाभार्थी अपात्र असतील अशा लाभार्थ्यांना रिफंड करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर यापूर्वी सुद्धा आपण एक माहिती घेतलेली होती, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती मिळाली नाही की या योजनेच्या अंतर्गत या पोर्टलवरती व्हॉलेंटरी सरेंडर नावाचे ऑप्शन टाकण्यात आलेली होती, ज्याच्यामधून लाभार्थी जर अपात्र असतील किंवा लाभार्थ्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा नसेल तर या योजनेतून बाहेर पडण्याचा एक मार्ग उपलब्ध करून देण्यात आलेला होता. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ही ऑप्शन काय हे न समजल्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीनं या ठिकाणी व्हॉलेंटरी सरेंडर करण्यात आलेलं होतं. व्हॉलेंटरी सरेंडरच्या अंतर्गत एक वेळ सरेंडर केल्यानंतर या योजनेमध्ये परत लाभार्थी म्हणून पात्र होण्याची किंवा याच्या अंतर्गत हप्ते मिळवण्याची तरतूद बंद करण्यात आलेली होती. परंतु मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्यामुळे किंवा मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विनंती केल्यानंतर शासनाच्या माध्यमातून ही व्हॉलेंटरी सरेंडर करण्यात आलेली जी ऑप्शन आहे ती परत एकदा रिवोक करण्यासाठी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याच्यासाठी सुद्धा PM किसानच्या पोर्टलवरती व्हॉलेंटरी सरेंडर रिवोकेशन नावाचे ऑप्शन टाकण्यात आलेले आहे, ज्याच्यामधून लाभार्थ्यांचं जर व्हॉलेंटरी सरेंडर झालेलं असेल तर ते परत घेऊन लाभार्थ्याला पुन्हा एकदा या योजनेमध्ये आपले हप्ते मिळवण्यासाठी पात्र करण्यात येणार आहे. तर दोन्ही ऑप्शन आता लाभार्थ्यांना या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत.
15 जून 2025 पर्यंत लाभार्थ्यांना केवायसी करण्याची प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि आता या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना आता याच्या अंतर्गत पात्र करण्याच्या प्रक्रिया सुरू केल्या जातील. आता जे लाभार्थी 15 जून पर्यंत केवायसी केलेले असतील किंवा ज्यांचे ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी झालेली असेल अशा लाभार्थ्यांचा आता लवकरच RFT हा राज्य शासनाच्या माध्यमातून साईन केला जातो. अर्थात रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर ही केंद्र शासनाला पाठवली जाते आणि राज्य शासनाच्या माध्यमातून फायनल करण्यात आलेल्या लाभार्थी यादीनुसार केंद्र शासनाच्या माध्यमातून हा RFT sign झाल्यानंतर त्याच्या पुढे FTO generate केला जातो. मित्रांनो, याची लवकरच अधिकृत अशी हप्त्याची तारीख जाहीर केली जाईल आणि हप्त्याची तारीख जाहीर करण्यापूर्वीच याचा FTO generate केला जातो आणि ज्या तारखेला हप्ता जाहीर केला जाईल त्या तारखेला डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्याच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण केलं जाईल. आशा करूयात जून एंड पूर्वीच हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाईल आणि याची जी काही तारीख जाहीर केली जाईल त्याच्याबद्दलचं जे महत्वाचं अपडेट असेल ते सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.